जर तुम्हाला कुणाचं चांगलं करता येत नसेल तर करू नका गड्या, पण कुणाचं वाईट सुद्धा करू नका. आपल्या जीवनात स्वतःसाठी जगताना कधीतरी दुसऱ्यासाठी जगण्याचा विचार करा. तुमच्या जीवनातील सामाजिक धर्माचं पालन होईल. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही जर दुसऱ्याकरिता जगलो तर इतरांना त्याचं ऋण वाटेल का? ते कृतज्ञता व्यक्त करतील का? आम्ही ज्यांच्याकरिता जगणार आहे, आम्ही ज्यांच्याकरिता लढणार आहे, आम्ही ज्यांच्याकरता झिजणार आहे, ते आमची जाण ठेवतील का? नक्कीच ठेवतील. सामाजिक धर्म असा आहे, सध्या maharashtraसह देशभरामध्ये एका व्यक्तीचं नाव सर्व परिचित आहे. गोर गरीब शेतकरी कष्टकरी मराठ्यांच्या लेकरांच्या पदरात आरक्षण नावाचा हक्क पडावा यासाठी मराठ्यांचा एक ढाण्या वाघ आणि छत्रपतीचा निष्ठावंत मावळा मराठ्यांच्या पोरांच्या आरक्षणासाठी झटतोय. त्या मराठ्यांच्या ढाण्या वाघाचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील. बावीस वर्ष समाजासाठी संघर्ष केलाय. गेल्या तेरा वर्षापासून मी मनोज दादांच्या सोबत आहे. पोटात अन्नाचा कण नसताना तो माणूस समाजासाठी वनवन फिरला. अंगावरची वस्त्र, अंगावरची कपडे फाटकी असताना सुद्धा लाज न बाळगता त्या माणसानं समाजातील तरुणांना संघटित करण्याचं काम केलं. घरात महिनाभर पुरेल एवढं अन्नधान्य नसताना सुद्धा माझ्या समाजाला मला एकत्रित करायचे हा उत्तम आणि प्रामाणिक भाव मनामध्ये बाळगून बावीस वर्ष संघर्ष केला. परिणाम आज कोट्यावधी मराठे जरांगे पाटील नावाच्या मराठ्यांच्या दैवताला घरात फोटो लावून दैवत मानतायत आणि डोक्यावर घेऊन नाचतायत. ही सामाजिक धर्माची ताकद आहे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्यावेळी तुम्ही समाजात चांगलं काम करता त्यावेळी तुम्हाला त्रास होणार आहे. आमच्या ज्ञानोबादी भावनांना आळंदीमध्ये त्रास आपल्या लोकांनी दिला. ज्ञानोबाराय मुक्ताई, ज्ञानदादा, सोपान काका मुक्ताई आणि निवृत्ती दादाला आळंदीमध्ये त्रास द्यायला माणसं काय बांगलादेशातून आली नव्हती. आमच्या जगद्गुरु तुकोबारायांना देहूनगरीत त्रास द्यायला माणसं काय पाकिस्तानातून आली नव्हती. पैठणच्या शांतिब्रह्मनाथांना त्रास द्यायला माणसं काय अफगाणिस्तानातून आली नव्हती. आपल्याच लोकांनी संतांना त्रास दिला, पण या जगावर उपकार करण्याचा धर्म संतांनी सोडला नाही.